आजही माता वैष्णो देवी कोणाच्या प्रतीक्षेत कुमारी आहे? जम्मूच्या त्रिकूट पर्वतावर एक भव्य गुहा आहे. या गुहेत निसर्गतः तीन बिंदू तयार झाले आहेत. हे बिंदू देवी सरस्वती, लक्ष्मी आणि कालीचे आहेत. भक्तांना याच बिंदूंचे दर्शन होते, परंतु येथे माता वैष्णो देवींची कोणतीही पिंडी नाही. माता वैष्णो देवी येथे अदृश्य रूपात उपस्थित आहे. तरीही हे स्थान वैष्णो देवी तीर्थ म्हणून ओळखले जाते. याचे कारण असे की माता येथे अदृश्य रूपात त्या वचनाच्या पूर्ततेची वाट पाहत आहेत जे भगवान श्रीरामांनी लंकेहून परतताना देवी त्रिकुटाला दिले होते. या संदर्भात एक कथा आहे की धर्माच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंच्या अंशापासून एका कन्येचा जन्म दक्षिण भारतातील रामेश्वरम तटावर पंडित रत्नाकर यांच्या घरी झाला होता. नऊ वर्षांच्या वयात जेव्हा त्यांना कळले की भगवान विष्णूंनी रामाच्या रूपात अवतार घेतला आहे, तेव्हा देवी त्रिकुटाने रामांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या सुरू केली. सीता हरणानंतर जेव्हा भगवान राम सीतेचा शोध घेत रामेश्वरम तटावर पोहोचले, तेव्हा राम आणि त्रिकुटाची पहिली भेट झाली. देवी त्रिकुटाने रामांना पती म्हणून प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान रामांनी देवी त्रिकुटाला सांगितले की त्यांनी या अवतारात एकपत्नीव्रत पाळण्याचे वचन दिले आहे आणि त्यांचा विवाह सीतेशी झाला आहे, त्यामुळे ते तिच्याशी विवाह करू शकत नाही. देवी त्रिकुटाने जेव्हा खूप विनंती केली तेव्हा श्रीरामांनी सांगितले की लंकेहून परतताना ते तिच्याकडे येतील. जर ती त्यांना ओळखू शकली तर ते तिच्याशी विवाह करतील. श्रीरामांनी आपल्या वचनाचे पालन केले आणि लंकेहून परतताना देवी त्रिकुटाकडे आले, परंतु भगवान रामांच्या मायेमुळे देवी त्रिकुटा त्यांना ओळखू शकली नाही. तिचे दुःख दूर करण्यासाठी श्रीरामांनी सांगितले की देवी, तुम्ही त्रिकूट पर्वतावर एका दिव्य गुहेत जा. त्या गुहेत तीन महाशक्ती महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली बिंदू रूपात विराजमान आहेत. तुम्ही या गुहेत जाऊन माझी प्रतीक्षा करा. कलियुगात जेव्हा माझा अवतार होईल तेव्हा मी येऊन तुमच्याशी विवाह करेन. तोपर्यंत महावीर हनुमान तुमच्या सेवेत राहतील आणि धर्माच्या रक्षणात तुम्हाला सहाय्य करतील. धर्माचे पालन करणाऱ्या भक्तांच्या मनोकामना तुम्ही पूर्ण करा. भगवान रामांच्या आदेशानुसार आजही वैष्णो माता त्यांची प्रतीक्षा करत आहेत आणि आपल्या दरबारात येणाऱ्या भक्तांचे दुःख दूर करून त्यांची झोळी भरत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.